मूर्तीं भजे ज्ञानदेव. पांडुरंगा गुरु प्रथम नमन दुसरे चरण संताची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरुदास तुका मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या प्रस्तुत प्रसंगी कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला अभंग अखिल ब्रह्मांड जनक निर्गुण निराकार परमात्म्याचं स्वरूप सगुण साकार सामर्थ्य जगासमोर मांडणारे निष्ठावंत वात्सल्यपूर्ण पैठण निवासी शांतिब्रह्म श्री संत एकनाथ बाबा यांचा तीन चरणाचा माणसाची परिपूर्णता आल्यानंतर वैष्णवाचा अधिकार मिळाल्यानंतर परमार्थाची पराकाष्ठा केल्यानंतर झालेली अवस्था याचं चिंतन अभंगामध्ये आहे. बरीच माणसं विचार करतात किंवा आम्हाला विचारतात, तुम्ही एवढं सांगता, भजन करा, माळा घाला, गंध लावा, हे कशासाठी आहे? कारण काय याचं? काय मिळतं या तुळशीच्या माळेने? काय मिळतं या कपाळाच्या गंधाने? काय मिळतं विठ्ठलाच्या नामचिंतनाने? ह्या सगळ्याचं उत्तर या अभंगात आहे. नाथबाबा सांगतात, आयुष्यात तुम्हाला काय हवंय? जर विठेवाचा बाप तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे, याच्या इतकं मोठं समाधानच आयुष्यात काय असतं की जगाचा मालक तुमची चाकरी करायलाही घाबरत नाहीये. अनाथाचा नाथ जनार्दन, विश्वाचा मालक जर तुमचे सामर्थ्यानं रक्षण करतोय तर अवघेची त्रैलोक्य. सोप्या भाषेत सांगायला गेलं तर ही माळ मरायच्या आधी मोक्ष देते. हा कपाळाचा गंध आयुष्यातलं सगळ्यात मोठं समाधान देऊन जातो. हे मुखातलं नाम भगवंतावर असणारा विश्वास वाढवतं आणि तोच विश्वास माणसाच्या सुखाचं कारण बनतो. हे लक्षात ठेवा. याचंच मूर्तिमंत उदाहरण हा अभंग आहे. अभंग घ्यायचं औचित्यही तसंच आहे. आज गवळी कुटुंबावर आलेलं हे दुःखाचं सामर्थ्यवंत आभाळ म्हणजे त्यांच्या वडिलांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त, अर्थात वैकुंठवासी स्वर्गवासी अर्जुन बापूराव गवळी यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त पूर्ण गवळी कुटुंबियाच्या माध्यमातून हा संकीर्तन सोहळा. कधी कधी काय होतं, एखाद्या वेळेस पंढरीच्या बापाला किंमत दिली जाते, पण पंढरीचा बाप म्हणतो, जोपर्यंत घरातला बाप तुला कळत नाही तोपर्यंत मी काय तुझ्या पाठीमागं उभा राहील याची शंकाच आहे मला. कारण घरातला बाप जाणून घेणं फार गरजेचं असतं. आणि काय वाटतं तुम्हाला, मायबाप कधी मरतात? जीव गेल्यावर नाही हो, लेख म्हणून सांगते. ज्या दिवशी बापाला कळतं ना आता पोराच्या निर्णयात आणि पोराच्या घरात मला फारशी जागा राहिली नाही, त्याचं बाप पण तेव्हाच मेलेलं असतं. राहतं तो फक्त हाडा मासाचा सापळा आहे, ते मरत नाही म्हणून जगतं, नाही तर ते कवाच मेलेलं असतं.
आई सुद्धा तेव्हाच मरते माहित आहे, ज्या दिवशी बायको समोर तुम्ही आईचा अपमान करता ना, माय तेव्हाच मरते. ती म्हातारी फक्त आपलं मरत नाही म्हणून जगत असते. मायबाप जगवायच्याही तुमच्या हातात आहेत आणि मायबाप मारायचंही तुमच्या हातात आहे. मायबाप मेल्यावर सुद्धा जगतात, गेल्यानंतर सुद्धा त्यांची आठवण जर तुमच्या हृदयात कायम टिकवता आली ना, ते मेले तरी जगवायचं सामर्थ्य तुमच्या मनगटात आहे, एवढं सामर्थ्य तुमच्या प्रेमातही असतं. पण काय आहे ना, विषय शेवटी संस्कारांचा प्रारब्धाचा येतो. कुठं कमी पडतं देव जाणे. पण साधं विचारते तुम्हाला घोडेगावकर, ज्याला घरातला बाप कळला नाही त्याला पंढरीचा बाप आम्ही तरी कसा समजून सांगायचा, आणि ज्याला घरातली माय कळली नाही त्याला पंढरीची रखमाई कळावी हा अट्टास आमचाही चुकीचाच आहे की. विठ्ठला, घरातल्या बापातला पांडुरंग कळू दे म्हणजे पांडुरंगातला बाप कळायचं फारसं अवघड जाणार नाही. साधंच आहे की जर विठ्ठल माझा बाप आहे तर माझा बाप विठ्ठलच आहे की. वाक्य तेच आहे बरं का, पण अर्थ दोन आहेत. विठ्ठल माझा बाप आहे मग विठ्ठल माझा बाप आहे, कळतंय ना? जर मला पंढरीच्या मालकाचं कौतुक करता येतं तर माझ्या बापाचा अपमान करायचं माझ्या संस्कारात नाही बसलं पाहिजे. हा, एखादी गोष्ट नाही पटली आहे सांगा एकांतात, चार माणसात कुठं, चार माणसं नवीन आली की पोरगं म्हणतं आमच्या बापाला काही कळत नाही. अरे तुझ्या बापाला कळत नाही हे तुझ्या तोंडानं सांगितलं, याच्यातनंच आम्हाला कळलं की तुला किती कळतं. कारण तुला कळत असतं तर बापाला कळत नाही हा शब्द तुझ्या तोंडातनं निघाला, एवढं तरी तुला कळायला पाहिजे होतं. अगदीच तसं आहे. मग देवा मला जाणीव असावे की माझं खरंच कोणी नाही आहे. मी प्रामुख्याने सांगेल मायबाप तुम्हाला, मायबाप देव आणि संत सोडले ना, आपलं चांगलं व्हावं अशी सुद्धा कोणाची अपेक्षा नाही आहे, कोणाचीच नाही आहे. ही भावकी बिवकी गाव वगैरे सोयरे धायरे कामापुरते कोण करतं कोणासाठी? विटेवरचा मालक सगळं सोडून येईल तुमच्यासाठी, बाकी कोण येणार आहे? त्या चोखोबराच्या बायकोचं बाळंतपण करायला 27 दिवस साडी नेसली माझ्या पांडुरंगाने. गोरा कुंभारासाठी कुंभार झाला, नरहांसाठी सोनार झाला, रोहिदासांसाठी चांभार झाला, चोखोबांसाठी महार झाला, नातांच्या घरी 36 वर्ष कावडीनं पाणी वाहिलं, सखोबाईसाठी सखोबाई झाला, जनाईच्या गौऱ्या थापल्या, मुक्ताईसाठी धावत आला, तुकोबाचं शेत राखलं, ज्ञानोबांचा संसार सामर्थ्याने सांभाळला. त्यांचा संसार म्हणजे विश्वासाच की, अवघाची संसार सुखाचा करीन, विश्वाच्या मालकानेच केला ना. जगाचा बाप करतो रे, बाकी कोणाचाही भरोसा नाही. पण माऊली म्हणले जाऊ द्या, जगे अवज्ञाची करावी, संबंधे सोयेची न धरावी, ऐसे ऐसी जीवी चाड बहु. माऊली म्हणले मला फार आवडतं लोकांनी त्रास दिलेला, सख्या सोयऱ्यांनी कामापुरता वापर केलेला. कारण लोक त्रास देत आहेत तोपर्यंत कळतं की लोक आपली नाही आहेत, देव आपला आहे. ज्या दिवशी लोक डोक्यावर घेतात त्यावेळेस आपोआप आपण देवाला नाकारतो, लोकांना स्वीकारतो. त्याच्यापेक्षा लोकांनी नाकारलेलं बरं, कमीत कमी जाणीव तरी राहते, देव माझा मी देवाचा, हीच माझी.
सत्यवाचा.
कोणीच नाहीये खरं. मी अनुभवावर सांगते तुम्हाला, अनुभव. खिशात पैसा, नावात प्रसिद्धी आहे तर समाज आपला आहे.
सगळ्यात मोठा कलंक आयुष्यात कुठला असेल तर दारिद्र्य. दारिद्र्यासारखा मोठा कलंक दुसरा कुठलाच नाही. कलियुगामध्ये श्रीमंताच्या कितीही चुका असल्या तरी माणसं खपवून घेतात, गरीबाला चूक होऊ द्यायची सुद्धा गरज पडू देत.
धनवंता लागे सर्व मान्यता हे जगी, मान्यता हे जगी, सर्व मान्यता हे जगी, सर्व मान्यता हे जगी, सर्व मान्यता हे जगी, सर्व मान्यता हे धनवंता लागे सर्व मान्यता हे जगी, मान्यता हे जगी, सर्व मान्यता हे जगी, धनवंता लागी सर्व मान्यता हे जगी, सर्व मान्यता हे जगी, सर्व मान्यता हे.
काय मग धनवंता लागी सर्व मान्यता आहे जग. हा, पण याच्या पलीकडे एक धन आहे. विपदो विपदो नेव संपदो नच संपदा विपदा विस्मन्नम विष्णू संपन्नारायण स्मृती. विपत्ती म्हणजे विपत्ती नाही, संपत्ती म्हणजे संपत्ती नाही. भगवंताला विसरणं ही सगळ्यात मोठी विपत्ती आहे. भगवंताला मनात साठवता येणं ही सगळ्यात मोठी संपत्ती आहे. ज्याला जपता आली तो धनवानच आहे. परमार्थ हे महाधन जोडी देवाचे चरण.
जोडे देवाचे चरण भाव.
बाकी हे सगळं नामापुरतं आहे, क्षणिक आहे. पण आमचा विषय कसा आहे ना दादा, एखादा मोठा साहेब आला तर गरीबाच्या पोराला पंक्तीत न उठवतो आम्ही, उठ साहेबाला बसू दे. आम्ही हट्ट करतो साहेबाला, साहेब दोन घास खा, दोन घास साहेब, दोन घास खा, आमच्या घरचं दोन घास, आमच्या गावचं दोन घास खा साहेब, दोन घास. आता विचारण्याला कुणी सांगा, साहेबांना अख्ख्या तालुक्याचं खाल्लंय, तुझ्या गावाचं खाऊन त्याचं काय पोट भरणार आहे महाराज, आहे की नाही? साहेब उगाच एवढा मोठा आहे का येड्या? एवढं जर आम्हाला कळलं असतं ना समभाव. भगवान श्रीकृष्ण स्वतः सांगतात, तुला तारायची ताकद आहे माझ्यात, फक्त माझ्यावर विश्वास ठेव. तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरात पार्थमय्या वेशित चेतसा. ज्या पार्थाला कृष्णासारखा सारथी मिळाला त्याला चिंता तरी कसली? पितामहा भीष्माने वचन घेतलं, काही झालं कृष्णाने अर्जुन नाही सोडणार आहे. देवाला चिंता वाटायला लागली. देव अर्जुनाच्या कक्षामध्ये गेले, अर्जुन धाराडोर झोपलेला, कसलंच भय नाही त्याला, कसलंच चिंता नाही, कसलीच काळजी नाही. देवाने जागं केलं अर्जुनाला, अरे वेडायस की काय बाबा, चतुरंग सैन्य त्यांना दिलंस, तुझ्यापेक्षा दीडपट सैन्य मोठं आहे त्यांचं, शस्त्रबल, धनबल, मनुष्यबल सगळं जास्त आहे त्यांच्याकडे. तुझ्याकडे फक्त मी, ज्याला शस्त्र चालवायचा अधिकार नाही, फक्त उपदेश करू शकतो. तुला भय वाटत नाहीये? विश्वातलं सगळ्यात मोठं युद्ध जिंकायचं आहे तुला. ज्या लोकांना आपलं आपलं म्हणत होता ती लोक शत्रू म्हणून उभे आहेत तुझ्या समोर आता. ज्या लोकांना माझं माझं म्हणून कुरवाळलं ती लोक जीव घ्यायला उभा आहेत तुझ्या समोर. स्वतःचा गुरु बाण धरून उभा आहे तुझ्यावर. तुला भय नाही वाटत? तुझ्यापेक्षा ज्ञानी आहेत ते, तुझ्यापेक्षा श्रीमंत आहेत ते. अशा संकटात तुला झोप तरी कशी आली? घोडेगावकर, ज्यांना झोपा येत नाहीत त्यांनी कान देऊ नाही का बरं का?
बरीच लोक अशी आहेत ज्यांना झोपा येत नाही. जिंदगीत कुटानेच तेवढे केले, झोपा कशा लागत्या. थोडं लोकांचं चांगलं केलं असतं तर झोप आली असती महाराज, आहे की नाही? लोकांचं वाटोळं करून झोपा लागत नसतात माऊली. अर्जुन धर्माने वागत होता, तो निश्चिंत होता. तो देवाला म्हटला, देवा कान देऊन उत्तर ऐका बरं का. देवा, अरे ज्याच्या काळजीत जगाचा बाप जागा आहे त्याला कशी झोप लागणार नाही. तो माझ्यासाठी जागा आहेस ना बाबा, मी कशाची चिंता करू सांग बरं. जर विश्वाचा मालक माझी चिंता करतोय तर मी कशाची चिंता करू. घालून या भार निश्चिंती मिरविले संती विठोबासी.
राहिलो संत विठोबासी.
अहो सगळा भार तुम्ही रोखला, मागे पुढे उभा आहे सांभाळीता, आली आघात निवाराया. मायबाप तुम्ही झालात केवू विठ्ठला. माऊली म्हणले तू गुरुबंधू पिता, तू आमची इष्ट देवता, तू सुद्धा रक्षदा पर्यामुते. गुरुबंधू माय बाप सगळं झालंस विठ्ठला. आमच्या अगोदर आमचं रक्षण केलंस, आम्ही कशाचं भय करावं. अवघेची त्रैलोक्य आमच्यासाठी आनंदच, कारण माया जगन्नाथ बाप जगन्नाथ तू झालास की रे. पण कधी कधी काय होतं, आमच्या अहंकारात देव माझा आहे हेही विसरून जातो माणूस. हा, लक्षात राहत नाही माणसाच्या. थोडा पैसा आला, थोडं नाव लौकिक आलं, थोडा त्रास झाला, लोक लगेच देवाला विसरतात. असं नाही चालत. काळापुरता परमार्थ नाही झाला. परमार्थ इतक्या अगतिकपणे करावा ना, देह जाओ अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव.
पांडुरंग भाव चरण
भगवंताविषयीचं प्रेम, भगवंतावर असणारा विश्वास म्हणजे फार वेगळा आहे दादा. भगवंतावर इतका विश्वास असावा ना, किती संकट वाट्याला आली तरी भगवंतानं म्हणावं, लावून या हात कुरवाळीला माथा, सांगितली चिंता न करावी.
वारीला माता संचितली चिंता न करावी.
याच्यावर विश्वास असावा माणसाचा. जसा बापावर ठेवता ना तसा पंढरीच्या बापावरही असावा. लहान लेकरू रडायला लागलं, बाप त्याला खेळवायला घराच्या बाहेर घेऊन जातो. लेकरांना हसावं म्हणून बाप त्याला आकाशाकडे फेकतो, पुन्हा झेलतो, आकाशाकडे फेकतो, पुन्हा झेलतो. काय वाटतं माय माऊल्या, लेकरू हसतं का रडतं? हसतं का रडतं ग माय? माय बोलत जा. मी काय वाटोळ केलंय तुमचं? काय तुमचं आणि माझं काय असं ननंद जाऊ असं काय नातं आहे नाही? तुमची सासू सून असं काय आहे का मी? मग माझ्याकडे तसलं तोंड करून बघू नका, प्रेमानं बघा महाराज बघा. एकदम टेन्शनमध्ये नाही राहायचं. टेन्शन फ्री आयुष्य म्हणजे परमार्थ आहे. आयुष्यात समाधान म्हणजे नामचिंतन आहे. हा, शांत एकदम व्यवस्थित बसायचं. हसू वाटलं मोठ्यानं हसायचं, रडू वाटलं मोठ्यानं रडायचं. देवाशिवाय कुठं हसायचं नाही, देवाशिवाय कुठं रडायचंही नाही. कारण आपण हसल्यावर लोकाला बरं वाटतं अशी लोक आहेत, आपण रडल्यावर लोकाला बरं वाटतं आणि आपण हसल्यावर लोकाला वाईट वाटतं अशी लोक आहेत. त्यामुळं देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक. बिंदास राहायचं रे इथं, असं एकदम निश्चिंत. तुम्ही असे बसलाय जस काय घाटावर बसलाय, माझ्या मड्याला आलाय, मी मेले आणि तुम्हाला बोलिवलंय अंत्यविधीला, असे बसलाय तुम्ही. जराही प्रेम बिम काही नाही, एकदम ॲटिट्यूड मध्ये बसलाय. तू बोल मी हाय, तू बोल मी बसलोय, तू बोल मी ऐकतोय, तू बोल. येणार नव्हतो काम धंदा सोडून, तुझं नाव ऐकून आलोय, बघतोय कशी करते.